आपण पायने सुरुतो जाण लई लग्न मी त्यासाठी आपण बैठा ती बसम आणि फायनल लग्न लग्न जो डेकोरेशन जो एक नंबर लग्न समूह लग्न आम्हाला नाही जमावटी पण डेकोरेशन तो खाली प्लाटे प्लॉट न एक नंबर तू एम कटे नाही

अने दिलेर दाता पन छे एमल नितिननाथ श्यामनाथ गोसाई अश्विन गिरी भरत गिरी गोस्वामी अमोल भारती अशमुख भारती गोस्वामी हिरेन गिरी नतवा